बी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ मुरबाड शहरात माहिती उमेदार किसन कतोरे यांचा प्रचार सुरू आहे मुरबाड शहरातून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे मुरबाड नगरपंचायत वॉर्ड क्रमांक पंधरामध्ये माजी नगराध्यक्ष मोहन सासे व नगरसेविका मधुरा मोहन सासे आणि गणेश मंदिर साई सेल्टर येथे कॉर्नर सभेचे आयोजन केले होते मुरबाडच्या विकासाबाबत बोलताना आमदार किसन कतोरे म्हणाल्या की तुम्ही ज्या चांगल्या रस्त्याने जात आहात ते रस्ते काही तुमच्या बापाने नाही बनवले ते किसन कथोरे यांनी बनवले आहेत अशा प्रकारे त्यांनी विरोधकांचा समाचार घेतला विरोधकांना मुरबाड तालुक्याचा विकास दिसत नाही पंधरा वर्षापूर्वी मुरबाड शहरात पाण्याची फार मोठी समस्या होती ती आमदार किसन कथोरे यांनी सोडलेली आहे आता मुरबाड करणा बिस्लरीपेक्षाही स्वच्छ फिल्टरचे पाणी मिळत आहे पुढच्या शंभर वर्षापर्यंतचे पाण्याचे नियोजन केलेले आहे वेगळ्या विचाराने कार्यकर्ते बनवले आहेत या कॉर्नर सभेमध्ये शिवसेना तालुका प्रमुख कांतीलाल कंटे आर पी आय महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मेहबूबभाई पैठणकर नगराध्यक्ष मुकेश विसे माजी नगराध्यक्ष किसन अनंत कथोरे आर पी तालुका अध्यक्ष दिनेश उगडे स्वराताई चौधरी कैलास देसले दिलीप देशमुख अतुल देशमुख नरेश मोरे व वॉर्ड क्रमांक पंधरा मधील मतदार नागरिक रहिवाशी मोठ्या संख्येने उपस्थित होते मला कोणीतरी सांगितलं की आता विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांचे लोक बोलतात तर मुरबाडला विकास कुठे झालाय ते ज्या रस्त्यात जातात ना ते रस्ते त्यांच्या बापाने केले ते किसन कथोरेने केले बोलताना काय विचार आज कोणीतरी सभा होती त्यात सांगितलं कोणीतरी कि आमदार शाल आणि सिंबळ घेत नाही मला असे मी सांगितलं की शाळेला घ्यायला घाबरतात म्हणून हो मी घाबरतो पण तो का घाबरतो हे तुम्हालाही सांगतो मी मला ज्यावेळेला मी कार्यक्रमाला येतो माझ्या बरोबर किमान पाचदा लोक प्रमुख असतात त्या मालकाला प्रश्न असतो तर साहेबांच्या बरोबर आहे त्यांना पण शाल द्या साहेबांना पण शॉल द्या एका शालची कमीत कमी शंभर दीडशे रुपये किंमत असते सर्वसामान्य माणसाला न परवडणारा हा विषय आहे मी माझ्या स्वतःच्या मनाला ते पटलं नाही आणि म्हणून मी कधीच शॉल घेत नाही मी कुठल्या विचारातून नाही कुठल्यात नाही तर येतात बरा रोज पहिली माझे मला सुरुवातीला शाळे मी घेत होतो रोज गाडी भरायची आणि ढीक वाढायचा आणि कुठंतरी कार्यक्रम असेल त्याला मी पाठवून द्यायचो वेस्टेज पैसा गरीबाला खर्च हा मला कधीच आवडला नाही पंधरा वर्षामध्ये तुम्ही पाहिलं असेल तुमच्या आमदारावर कोणी असं बोट दाखवलेलं नाही कुठल्या भ्रष्टाचाराचा आरोप नाही कुठल्या व्यसनाचा नाही माणसं जोडण्याचं व्यसन आहे पण माणसं तोडण्याचा नाही माणसं जोडण्यात मला आनंद असतो आणि त्यामुळं किती काही जरी झालं तरी माणसं जोडली दोन हजार पंधरापूर्वी मी ज्या वेळेला बरोबर आमदार झालो मी मग त्या तिथं सभेत सांगितलं माझी रॅली निघाली होती आम्ही सगळेजण होतो आणि पनवेल पहिलीच्या हॉटेलच्या पुढच्या बाजूला कोपऱ्यावर गेलो आणि त्या ठिकाणी आम्हाला त्या लोकांनी थांबवलं तर साहेब थोडं थांबा नळ येतील आता ते पहा आणि मग पुढं जा मी थांबलो त्या टायमाला नळ चालू केले त्यांनी जवळजवळ जो जो दोन चार पाच मिनटं नुसता आवाजच येत होता सो पाण्याचा फक्त तुम्ही अरे पाणी कुठे येते थांबावणे आता येईल मग त्यांनी एक माझ्या हातामध्ये काचीची बाटली पांढरी दिली आणि पाणी यायला सुरुवात झालं थोडं पाणी त्याने जाऊ दिलं ना बोलतं साहेब पाणी बाटली लावा त्याला मी बाटली लावली ते पाणी होतं त्याच्यामध्ये एवढी घाण जंतू आणि मला सांगितलं साहेब आता हे पाणी प्या म्हणून हे पाणी कसं काय पिणार तर रोज आम्ही हे पाणी पितोय रात्री दोन वाजता तीन वाजता कधीतरी यायचे आठवड्यातून दोन एक, दो एक निर्णय ठरवला हो त्या दिवशी आणि दोन वर्ष मी किमान दोन अडीच वर्ष मुरबाडला पाणीच पित नव्हतो हो एवढी वाईट अवस्था मुरबाडची होती पहिल्या झटक्यामध्ये पहिलं काम केलं तर माझ्या महिलांच्या धोक्यावरचा आमदार हो उतरवला आणि हो केवळ उतरवला नाही तर सगळ्यात चांगलं फिल्ट्रेशन आणलं दिसलेली पेक्षा सगळ्यात चांगलं पाणी आपल्या मुरबाडचं आहे ज्यापुनीच कंपनीचे दोनच हे आले होते फेडरेशन आले होते एक दादा पवार यांनी बारा मध्येला घेतला आणि मी माझ्या मुरबाडला घेतला ती योजना अजूनही आपली पंचवीस तीस थी वर्ष चालेल आणि पाण्याची कधी त्यांचा येणार नाही ती योजना आज चालू आहे पंचवीस तीस वर्ष टिकेल लोकसंख्या किती वाढली तरी तरी दुसरी एक योजना आता मंजूर करून घेतली बत्तीस कोटीची ती पुढच्या पन्नास वर्षाचा अजून करतोय असं किमान शंभर वर्षाचा मुरबाडच्या शहराचा पुढच्या शंभर वर्ष पाण्याचं नियोजन करून ठेवलंय पाण्याचं रिझर्वेशन पण करून ठेवलंय पाण्याच्या योजनेचं पण करून ठेवलंय कितीही मुरबाड वाढलं शंभर वर्षात तरी पाणी कमी पडणार नाही यापुढं भांडणं शहरांच्या होतील ना ती पाण्यावरून होतील त्या टायमाला मुरबाडची जनता सांगेल की आमचे आमदार होते त्या आमदारांनी ह्या योजना केल्यात आणि म्हणून आम्हाला पाणी पडतं हा विश्वास तुम्हाला हे एक वेगळ्या विचारातून घडलेला आम्ही एक कार्यकर्ता आहे सर्वसामान्य कुटुंबातून एक मेहनत करून तयार झालेला वीस वर्षामध्ये कधी कुठला आरोप नाही माझ्या घरातला कोणी ठेकेदार नाही माझ्या घरातलं कोणी सप्लायर नाही माझ्या डांबराचा बदलता नाही माझा कुठल्याही बाकीच्या जनतेशी माझा संबंध नाही सर सरकारी योजना सर्वसामान्यांच्यापर्यंत पोचवण्यामध्ये आणि जवळ करण्यामध्ये मी जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केलं आणि म्हणून वीस वर्ष काढताना मला कधी असं वाटलं नाही माझ्या कधी हवा गेली नाही की पैसा कमवला पाहिजे